आता पोर गेलं कोणी शेडांचं पोट भरायची इथे ती काय व्हायना आता नेमकं काय करा हे कळाना. पोराचा होता आधार, ती बी वारले, तर आता अवघडच होऊन गेलंय. अवघड आहे बुवा. काय ग बाई, काय झालं ते, काय झालं तुला? हा अरे सांग ना.
तिकडे मी घास कापत होते, एका पोराने हात धरला माझा.
हा आणि मग तू काय करते, तुझ्या हात वाण फेर नव्हती का?
तुम्ही कसं काय काय म्हणू, एवढं रानात तुम्हाला भीती वाटली.
अरे काय म्हणूस मग तू आता काय त्याला करायचं बरं? हा आता तुझ्या तिकडे नेऊन घाला बाबा, तर तिकडे त्यांची तिथं तारमळ. आता तुझा मालक वारलाय, नेमकं आता काय करायचं नेमकं बोल ना.
आता तुम्हीच सांगा काय करायचं
आता माझ्याकडे एक आयडिया आहे भाऊ, तुला पटन का?
काय.
आता मी एक तुझ्याकरता पोऱ्या पाहिलं नाही, त्याची बी बायको वारलेली, तुला तीच सक्सेस करावं नाही तर तुझ्या बघ इकडे बघ तुझं कसं होत आहे.
मग मा
अरे बाई आता असं कर, माझाच मित्र आहे तो पोऱ्या, म्हणजे माझ्या ओळखीचा आहे. आता तुझं तर मी तर थकलेलो आहे फार, माझ्याने काय तुझी कळ लागणार नाही. आणि इकडं तिकडं असं आता बरं आहे का तुझा हात धरला, तू माझ्या पळ पळ आली म्हणून मी होतं म्हणून तू वाचली. आता इथून पुढं पर्याय नाही ना, मी थकल्यावर तू काय करायचं? तुझं आता नवरचं पण आयुष्य कडल जायचं कसं जाणार?
तुम्हाला जसं वाटतं तसं बघा.
मग आता माझा जोडीदारच पोर त्याला घेऊ बोलून, तुला जर पटलं तर हा म्हण.
हो
त्याचे बी बायको वारले, ती बी हाताने तुकडं करून खाते, त्याची बी हाले, तुझी बी हलवण्यापेक्षा माझ्या देखता तुमचं चांगलं होऊन जाईल, मला बी आधार होईल तुमचा. देऊ का बोलून मग?
हो.
माऊली
हा बोला ना अण्णा, काय म्हणता?
या ना, तर थोडं काम आहे तुमच्या गावा महत्वाचं.
कुठं आहे तो तुम्ही?
आम्ही राहणार आहे तिथे लिंबूच्या बागापाशी, इथं तुम्हाला काल नव्हता विषय काढला का?
बर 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 बर, चालतंय चालतंय, आलो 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 आलो.
हा त्या विषयाशी बोलायचं थोडं आपल्याला. हा या लवकर.
शेरडा तिकडं गेलं वाटतं.
जाऊ दे आता काय करते, पुढे जायचं गेलं
काय भानगड तुम्ही आज लय मायली इकडं, तुमची सून रडती.
तर. राम राम. अहो तू रडती म्हणजे असा विषय, तिचा एक जणाने तिचा जरा घोटाळा केला, तिचा मालक वारलेला आहे.
हा हा, काय होत?
आणि मग ती पोरगी आता मी इथं सासरा असल्यामुळं कोणी नसल्यामुळं ती आली रडत माझ्या पळत. आता ती सांगितली मला हकीकत, आता त्याला काय करायचं?
बरं बरं झालं नशीब तुम्ही तरी इथे.
हा होतं पण आता काय
समाजात एवढंच लय अवघड, लय लय अवघड झालं हो.
एवढं सारा लय अवघड आहे, लय अवघड आहे, वागाव कसं हेच कळाना.
त्या नवरा मेलेल्या पोरींकडे ना लोक असे काय तिला खाऊ का काय असं उचलून नेऊ असं काय.
हा नेमकं तिथं काहीतरी घोटाळा घालतात. उचलून नेऊ असं होतंय बुवा, आता काय करावं.
मला चांगले आहे.
तेव्हा त्याला काय म्हणलं, माझ्या मित्राचे पोर आहे, त्याची बी नवरी वारली, त्याची बी बाकरी तुकडी सोय नाही.
हा हा हा
आता तुझ्या बघ काय ताकद नाही सांभाळायचं, तुझं नवं जर पण कसं कळेल जायचं.
तिची बी गरिबीच आहे, तिच्या बी गरिबी.
तर तुझ्या इच्छाने बघ बा, तुला मी बोलून घेतो, तुला पसंत झालं तर हा म्हण, नाही तर मग तुझं बघ काय असेल ते.
काय काय तिची आहे तयारी, आहे का तयारी तिची?
मी मेलो तर तुझी हालच होणार आहे मग. आता ते होय आहे का बाई तुझी तयारी बघ आता असं आहे, तू बघ तुला पसंत होतंय काय नाही होतंय.
अरे बापरे, म्हणजे माझ्याविषयी सांगितलं का तिला?
नाही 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 ती चाललंय, तिला मी विचारतोय आधी हो, तुम्ही ना का तुमच्या ओढू लगेच
हा नाही तर काय होतं आता ते लेकरू कुठं काय आता ते.
हाय आता शिवठेव का अशा लेकराला. आता तुमची मंडळी वारली, हिचा मालक वारलाय, आता वय कुठून सारखं कुणाचं आणायचं, हिचं पंचवीस तुमचं पस्तीस, कुठतरी सांगाट ना गाठावं लागेल ना आपल्याला.
हा ना. काय आता जसं ईश- ईश्वराने ठेवलं तसं वर राहायचं काय.
बघा हा हा आता चरण चंद्र सूर्य ठेवून तसं राहावंच लागेल. बघ जग तर असं चंद्रावर गेलेलं आहे, तुम्ही कसं वागलं तर तुम्हाला नाव ठेवणार आहे.
आता काय होतंय अण्णा, आता अण्णा आता आपलं मला थोडस पुढं पुढच्या टप्प्यात पोराला पोरी भेटणार, मग आपण कुठं आपलं बाजार मांडायचो म्हणून आपलं म्हणून.
हा बा आता पस्ती मस्त मला म्हातारा माणसाला नाव ठेवणार आहेत की काय तुम्ही असं चालवलंय, पोर कुंकडं पोरगी कुंकडं, पण पर्यायी करावं लागेल ना.
हा ना हा आ-
बरं असं केलं आपलं बसून सुटणार आहेत
हो ना हो ना आता तिला बी आधाराची गरज आहे. तुम्हाला बी वाटतं बुवा आता आपलं चाललेत हातपाय इथपर्यंत, आपल्या नंतर परत कोण बघायचं, तो आपल्या नंतर काय होईल, एक तर माणसाचा भरोसा नाही, आज आहे तर उद्या नाही.
आहे का नाही? हा बरं असतानाच असं घडतंय आणि काय व्हायचं. हा बरं मी आल्यावर नावं ठेवणार बाबा म्हातारा असून बी काय म्हाताऱ्याने केलंय, सून कशी वागती, पोर गेलंय आणि काय त्यांनी करून ठेवलंय, म्हणजे आपण एवढं कमवून तरी काय उपयोगीचं आहे, पाणी व्हायचं त्याचं.
बघा ना तुम्ही असून म्हणजे अजून एवढं जर हे होतंय तर तुमच्या नंतर हालच येत नाही.
हा हा तर काय व्हायचं. तर बघ बाई आता तुला पसंत नाही काय, फोटो बिटू समक्ष बघ.
आहे का आहे का बाळ, तुझी इच्छा आहे का लग्न करायची?
बघा तुम्हीच बोला आता, मी बाजूला थोडं बोला तुमचं काय आहे ते.
नाही नाही आता काय तुमच्या समोरच काय असेल ते तुझी इच्छा असली.
हा बोला ना, तुम्ही बोलल्याशिवाय मला काय कळणार हो.
ऐक, तुला वाटतं का आपलं लग्न व्हावं, आपलं बघ आधार असावा कुणाचा? तुला बळजबरी बिलकुल करणार नाहीत आपण, तुझ्या इच्छेनं आहे का?
बळजबरीचं काय करायचं.
हो, परत लोकांनी नको म्हणायचे आयला वाला बघा ही पोरगी कुठं, हा माणूस कुठं.
हा बरं तुमचा परपंच हे आनंदात जाईन, तुझं आयुष्य कळत जात नसतं, असं मी असताना असं होतंय म्हणलं कसं होईल.
आता मला काय, आज मी मी हाताने भाकरी करून खातोय, चाललंय माझं, काय अडचण नाही.
तरी पण नावं ठेवणारे आहेतच ना.
हो आता हिचं बी अजून लई दिवस जायची हो पुढं,
अहो तिचं अजून म्हणजे बालपणच आहे ना, काय तिचं झालंय अजून.
बालपणच आहे. मग तुझी इच्छा असली तर, तुझी इच्छा नसली तर तुला बळजबरी बिलकुल नाही.
हा बळजबरीचं नाही ताई.
शिवाय तुझे आई वडील जरी गरीब असले तरी त्यांना विचारू आपण, अशा अशा अडचणी येऊ राहिलेत.
हा त्यांना विचारावं लागेल ना. हा माझा सासरा असं असं म्हणतोय बा, तुमची काय इच्छा आहे.
हो पुरीचं लग्न करायचं तुम्ही सरळ सांगा, पुरीचं लग्न करून द्यावं लागेल बाबा.
हा सरळ द्यावं लागेल, नाही तर तुमची तुम्ही सांभाळा.
आमच्याच्यानी आमच्याच्यानी शेळ्यान करड सांभाळणं मुश्किल झाले.
मुश्किल तर पोरगी सांभाळणार, मी असताना बी तिचा हात धरत्यात येत्यात माहिती आल्यामुळे वाचली.
ही पोरगी समोर हे बघ, तुझी इच्छा असली तुझ्या आईला वडिलांना विचारू, तुझे सासू सासऱ्यांची तयारी आहे.
करायचं काय? हा
इच्छा असली तर आपण लग्न करू, तुला आधार होईल, माझ्या तुकड्या पाण्याची व्यवस्था होईल.
हा दुसरं ह्याच्यापेक्षा पर्याय काय?
आता दुसरं काय काय पर्याय?
पर्यायच काय? चला तुम्ही हाय तोवर हाताने तुकडं करून हाताने आनंदात राहताना यालाच फक्त पण दोघ आणि जगदुन्याचं काय, आणि मला थोडासा काय आधार होईल ना तुमचा.
मग काय तर मग त्या ते बिनगोर होते ना त्याच्या पुढं. हे बघ आता शे तुला आई वडिला इतकं जीव लावते, आणि मग आता तुझे आई वडील माझे आई वडील त्यांना आधार, मग आपण हो त्यांना आधार होईल ना म्हातारपणाला.
अहो दोघांचे एकही झाले ना. मला तुम्ही दोघांनी सांभाळलं तर माझं बी समजा आयुष्य थोडं वाढेल, नाही तर मी आजच मारायला आहे.
मग आपल्या बरोबर घेऊन जाऊ, नाही तर आपण येतो, काय अडचण?
हा मग माझ्या शेतीत तरी कोण आहे, तुम्ही केली तरी चांगलीच गोष्ट आहे.
चांगलीच गोष्ट आहे ना, ते खातेल पोटाला पोटभर, नाहीतर मला बी काय
हा फक्त आनंदाने राहा, आनंदाने खा, तुमच्याच ताब्यात सगळं.
मग
मला काय कबरची आता मालक अर्धी भाकर दिली खुश
अहो, आणि लागतच काय माणसाला, आय
झालं. एखादं मूलबाळ देवीला येशीला देवा लागला, परपंच सुखी झाला.
आई वडिलाचं प्रेम भेटणं बस एवढं, दुसरं काय.
हा बस एवढंच आहे, बाकीचं काय.
चला मग तुझा घास जाऊ दे अण्णा.
चालतंय मग.
आम्ही निघतो, माझी शिर्डी गेली आता.
हा हा चला चला चल चल चल.
मग तुमचं बघा आता.
हो हो.